MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा पोलिसांनी जपली माणुसकी. दिनांक 13 फेब्रुवारी रोजी पांढरकवडा तालुक्यातील बोरी ग्रामपंचायत येथे रोडवर अंदाजे वय 55 अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. 4 दिवस उलटूनही त्याची ओळख पटली नाही. तेव्हा पांढरकवडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री दिनेश झांबरे यांनी पुढाकार घेऊन अनोळखी पार्थिवावर पांढरकवडा येथे धार्मिक विधीने अंत्यसंस्कार करून ज्यांना नाही कुणी त्यांना आहोत आम्ही, महाराष्ट्र पोलिसांनी हे दाखवून माणुसकीचे दर्शन घडवले आहे. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय रामगडे, रुग्णसेवक राजा कुरेशी, सुनील सलेवार व अनिल सलेवार आदी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.